नमस्कार महाराष्ट्र, welcome to channel. आज आपण करणार आहोत उपवासाची बटाटा पुरी. यासाठी आपण दोन उकडलेले बटाटे, एक वाटी वरीचे पीठ आणि एक हिरवी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, चवीप्रमाणे मीठ. बटाटे उकडलेले आहेत त्यामुळे हे मी एका किसणीने मऊ किसून घेत आहे, त्यामुळे गुठळ्या होणार नाहीत, त्यामुळे पुरी लाटायला एकदम सोपं जाईल. आपले हे बटाटे चांगले किसून झालेले आहेत. आता त्याच्यात मी अर्धा चमचा हिरवी मिरचीचा हा ठेचा घालत आहे आणि हे वरईचं पीठ आहे एक वाटी, तेही याच्यात मी मिक्स करून घेत आहे आणि चवीप्रमाणे मीठ तेही मी यात मिक्स करून घेणार आहे. सगळं मिश्रण आपण आता हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि याच्यात आता आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत पिठामध्ये. नवरात्री आलेली आहे, आपले सगळे वेगवेगळे पदार्थ करून खायला घ्या. थोडंसं पाणी मिक्स करून आपल्याला ह्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे घट्ट. आता हा गोळा आपला घट्ट बनवून तयार आहे. थोडंसं आता मी मर्दून घेत आहे, सॉफ्ट पीठ होते. पीठ आपलं आता चांगलं पुरीसाठी मळून झालं आहे. एका पळपुटावर थोडंसं कोरडं पीठ घेऊन यातला थोडासा एक गोळा आपण काढून घेतोय आणि तो मर्दून घ्यायचा आणि त्याचे छोटे छोटे पेढ्या एवढे गोल गोळे बनवून घ्यायचे आहेत पुरी लाटण्यासाठी. आता हे गोळे आपण सगळ्या पिठांचे गोल गोल बनवून घेणार आहोत. नवरात्री आलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे असेच पदार्थ तुम्ही बनवून खा आणि नक्की कमेंट करा. माझी ही पुरी एकदम छान सॉफ्ट खुसखुशीत तयार होते. सगळे गोळे बनवून तयार आहेत. आता आपण एक गोळा घेतलेला आहे आणि याची आता आपण पुरी लाटायची आहे. एकदम मस्त मऊ खुसखुशीत छान पुऱ्या होतात. एकदम वेगळ्या प्रकारच्या आपण ह्या पुऱ्या बनवणार आहोत खास नवरात्रीत उपवासासाठी. ही चटणीबरोबर किंवा तुम्ही दह्याबरोबर ही पुरी खाऊ शकता. आता ह्या सगळ्या पुऱ्या मी बनवून घेत आहे. या पुऱ्या आपल्या बनवून झालेल्या आहेत. तर कढई घेतलेली आहे आपण, कढईत तेल ठेवले तापत. चांगलं कडकडीत तेल तापल्यावर आपण पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. छान पुऱ्या फुलतात. आता ही पुरी आपली मस्त तळून घ्यायची आहे. खास वरई बटाटा मिक्स उपवासाची पुरी. आता ह्या सगळ्या पुऱ्या आपण तळून घ्यायचे.
पहा, नवरात्रीत आपल्याला ह्या वेगळ्या प्रकारच्या मी पुऱ्या दाखवल्यात, असेच वेगवेगळे पदार्थही दाखवलेले आहेत मी. एकदम मस्त फुलतात पुऱ्या, कडक होत नाहीत. नक्की बनवून ट्राय करा ही पुरी उपवासाची आणि कमेंट करा मला. अशा ह्या प्रकारच्या उपवासाच्या बटाटे पुरी एकदम मी तुम्हाला ही पुरी बघा तोडून दाखवते. एकदम खुसखुशीत झालेले आहेत, मऊ मऊ झालेले आहेत. नक्की माझी ही रेसिपी ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.